उन्हाळ्यात शेतकऱ्यांना पाणी टंचाई होऊ नये म्हणून केरुळगावचे सरपंच सुनील सूर्यवंशी यांचा स्तुत्य उपक्रम. पाणी पाटून सोडणे हे जास्त करून ऊस लागवड असेल तिथे वापरले जाते किंवा ज्याच्याकडे ठिबक नाही ते शेतकरी पाट पाणीवाले असावेत. खते मातीतून द्यायची असतात, ती खते शेतामध्ये हातामध्ये पाटी घेऊन किंवा झोळी खांद्याला अडकून हाताने फेकत फिरत पूर्ण शेतात टाकतात. पाणी हे पृथ्वीवरील एक मौल्यवान नैसर्गिक स्रोत आहे. पृथ्वीवरील जमीन आणि पाण्याचे वितरण अंदाजे 71% पाणी आणि 29% जमीन आहे. पाणी हे जमिनासाठी आवश्यक आहे. हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून सरपंच सुनील सूर्यवंशी यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवला. नेमकं काय म्हणाले सरपंच, पहा सविस्तर. Zunj marathi News साठी संदीप जाधव, आष्टी, बीड.
डायरेक्ट पाणी घेऊन
ह्याच्या वरून पाणी इकडे पडणार ना मग
नाही नाही, हे कट करायला लागेल इकडे बाजू.
ह्या लेवलला कट करायचं नाही.
त्या खालच्या लेवलला ना,
ह्या साईडने.
तेवढी आपरी नव्हती का?
अर्धे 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 तेवढ्या मापाचे नाही, साईज असते. घरचं गाव म्हणलं मग तुम्ही इकडे या ना तर तुम्ही माग मागं
आमचा माणूस जाताना काढ आतमध्ये.
हा, जाऊ द्या.
चालला तुम्ही इकडे राजे माणूस जाताना काय असं पुढे येऊन तोंड देऊ ना.
चल मित्रांनो, चहा पाजतो. काल अचानक तसं पाहिलं तर कॅनलची दुरुस्ती यापूर्वी झालेली, परंतु काही ठिकाणी काही काही भागामध्ये कॅनलची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. त्याचाच एक भाग म्हणून एक आमचं हे आड आहे. आड म्हणजे कसं आहे की पल्याडून जे आडात पाणी येतं कॅनलचं, तर ते पाणी नदीच मध्यभागी नदी असल्यामुळं इकडच्या भागामध्ये एक आड आहे. आता ते दोन्ही जे आड आहेत, ज्याला आपण आडच म्हणतो, पाणी काढलेलं म्हणजे इकडून एका ठिकाणून येतं आणि दुसऱ्या भागामधून बाहेर जातं, तर ते दोन्ही आड कमकुवत झालेले आहेत. त्याच्यामुळं ते पाणी वेस्टेज जाते. आता आज जर आपण मागणी केली पाटबंधारे विभागाकडं तर लगेचच्या लगेच ती दुरुस्ती होणार नाही आणि ह्या वर्षीचं सीझन निघून जाईल आणि ऐन उन्हाळ्यामध्ये गावाला शेतीसाठी पाणी राहणार नाही, पाणी राहणारच नाही आणि आमच्या भागात नाही.
हं. पाण्याची टंचाई.
पण तर ह्याच्यासाठी आम्ही काय केलं आहे की बाबा आता लोकवर्गणी आम्ही म्हणजे जमा करतोच, पण ती कशासाठी करतो की पाटाच्या पाण्यासाठी जे काही भरणा असतो पाटाच्या पाण्याचा पाणी घेण्यासाठी ते लोकांची वर्गणी आम्ही गोळा करतो, परंतु ह्या खर्चासाठी लोक तयार होत नाहीत. तर आम्ही सरपंच झालं, आम्ही झालं, मी झालं, आम्ही काय केलं आहे की स्वतःच्या स्वखर्चाने ही दुरुस्ती केली. आणि ही दुरुस्ती करत असताना तर काही पाणी आम्ही थोडंसं डायव्हर्ट केलं आहे एक दिवसापुरतं. आज आमचं काम पूर्ण होतं आहे आणि हे पाणी बंद करून सुरळीत लोकांना पाणी पुरवठा होणार आहे, जेणेकरून पाणी टंचाई निर्माण होणार नाही उन्हाळ्यामध्ये. याच्यासाठी आमचे प्रयत्न आजपासून चालू आहेत.